जत तालुक्याचे कर्तव्यदक्ष आमदार माननीय श्री विक्रमसिंह दादा सावंत यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय सौ जयश्री अण्णासो बाबर, ग्रामपंचायत सदस्य आवंढी व माननीय श्री अण्णासो बाबर, सामाजिक कार्यकर्ते आवंढी. जत तालुक्याचे लोकप्रिय आमदार माननीय श्री विक्रमसिंह दादा सावंत यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्रीमंत विजयसिंह राजे डफळे, दुय्यम बाजार आवार अडत व्यापारी, मार्केट यार्ड जत व तमन्ना दुंडाप्पा आरबळी, मे बसवनेप्पा चन्नाप्पा संख, चंद्रशेखर चन्नाप्पा संख, सिद्राया बाबू बेळुंकी, प्रोप्रायटर चिदानंद बिरादार, बारदान व्यापारी. जत तालुक्याचे कर्तव्यदक्ष आमदार माननीय श्री विक्रमसिंह दादा सावंत यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री राजू कुंभार, माजी सरपंच देवनाळ व राजू कुंभार युवा मंच देवनाळ. जत तालुक्याचे पाणीदार आमदार माननीय श्री विक्रमसिंह दादा सावंत यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक Aparna electric works Jat, proprietor Mohiuddin उर्फ गुंडूराव नदाफ जत व मित्रपरिवार जत. छत्रपती शिवरायांच्या जीवनावर आधारित शिवगर्जना महानाट्य सांगलीत गर्जनार. दिनांक तीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या राज्याभिषेक दिनाच्या तीनशे पन्नासव्या वर्षपूर्तीनिमित्त राज्य सरकारकडून राज्यभरात प्रत्येक जिल्ह्यात छत्रपती शिवरायांवरील महानाट्याच्या प्रयोगाचे आयोजन केले जाणार आहे. दिनांक तीन, चार, पाच फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी चिंतामणराव व्यापार महाविद्यालय येथे आबालवृद्धांना विनामूल्य महानाट्य पाहता येणार आहे, अशी माहिती यांनी दिली. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या कार्याची माहिती जनसामान्यांना करून देण्यासाठी तीन प्रयोगांचे आयोजन एकाच ठिकाणी सलग तीन दिवस होणार आहेत. हे महानाट्य पाहण्यासाठी सर्वांसाठी मोफत प्रवेश असणार आहेत. झालेल्या बैठकीत जिल्ह्यातील विविध प्रशासकीय अधिकाऱ्यांसह अशासकीय सदस्यांची समिती गठीत केली आहे. किमान दहा हजार शिवप्रेमींसाठी या महानाट्याचे नियोजन केले जाणार आहे. यासाठी वाहनतळ, रस्ते मार्ग, आपत्ती व्यवस्थापन, बैठक सुविधा, जनजागृती आदी विषयांवर चर्चा व नियोजन करण्यात आले. या महानाट्याला सांगली जिल्ह्यातील जास्तीत जास्त लोकांनी सहभाग घ्यावा, असे आवाहन पालकमंत्री आणि जिल्हाधिकारी यांनी केले आहे. अशी माहिती एस टी एन मराठीचे जत तालुका प्रतिनिधी अतुल कुलकर्णी यांनी दिली.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.